पुणे महानगरपालिका करत आहे नागरिकांच्या पैशाची लूट. स्मार्ट सिटीच्या नावाखाली आत्ताच नव्याने केलेल्या रस्त्याचे केले खोदकाम. पुणे महानगरपालिका अंतर्गत येणाऱ्या मोहम्मदवाडी कृष्णानगर येथील रोडचे काही महिन्यांपूर्वीच नव्याने रुंदीकरण व डांबरीकरण करण्यात आले होते. आता त्याच रस्त्याचे स्मार्ट सिटीच्या नावाखाली पुणे महानगरपालिका नव्याने केलेल्या रस्त्याचे खोदकाम पुन्हा करत रस्त्याची चाळण करीत आहेत. यामुळे ॲक्सिडेंट होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. जर ॲक्सिडेंट झाले तर याला जिम्मेदार कोण? स्मार्ट सिटी अंतर्गत जर आपणास रस्तेच खोदायचे होते तर हा रोड होण्या अगोदरच आपण का नाही स्मार्ट सिटीचे काम करून घेतले, असा प्रश्नही येथे उपस्थित नागरिकांना होत आहे. एकाच वेळेस महानगरपालिका सर्व काम न करता वारंवार रस्त्याचे खोदकाम करून त्यावर पुन्हा पुन्हा रोड करायचं आणि अधिकारी व कॉन्ट्रॅक्टरने मलई खाण्याचा प्रकार हा मोठ्या प्रमाणात चालला आहे. यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या टॅक्स स्वरूपात भरलेल्या पैशाची पुणे महानगरपालिका उघड उघड लूट करून अधिकाऱ्यांचे व कॉन्ट्रॅक्टरचे खिसे गरम करण्याचे काम सर्रासपणे करत आहे. Pune24 News, Jayashree Dimle. धन्यवाद.
कशाचं काम चालू आहे रे? कशाचं काम चालू आहे? CCTV कॅमेऱ्याचं. किती वेळा रोड हे करणार, खोदणार? किती वेळा रोडचं हे करणार?